मग आपण ईश्वरावर विश्वास ठेवण्याचा काय लाभ आहे? प्रश्न या ठिकाणी बाबासाहेबांनी उपस्थित केला, जे की बुद्धाने उपस्थित केलेले प्रश्न. मग एवढं सगळं असताना कोणी सिद्ध करू शकलेलं नसेल की जगाची निर्मिती ईश्वराने केलेली आहे, हे कोणीही सिद्ध करू शकले नाही. त्याचा पुरावा, एव्हिडन्स देऊ शकलं नाही, तर मग ईश्वरावर विश्वास ठेवण्यामध्ये काय लाभ आहे, काय फायदा आहे? ईश्वरावर विश्वास ठेवणं, अज्ञात गोष्टीवर, अदृश्य गोष्टीवर जे कधी पाहायला मिळत नाही, त्याच्यामुळे काय लाभ होणार आहे का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्याचं उत्तर, ईश्वरावर विश्वास ठेवण्यात काहीही लाभ नाही. आहे का काय लाभ? आजपर्यंत पिढ्यान पिढ्या गेलेल्या आहेत.